युवक कॅांग्रेसने झाकली शिवाजी महाराजांचा अवमान करणारी पोस्टर्स, आक्रमक होत गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. आज 16 सप्टेंबर मंगळवार रोजी दुपारी 1:30 वाजता Amravati शहरातील मुतारी, स्मशानभूमी, दारू दुकाने, सर्व्हिस गल्ल्यांच्या भिंतीसारख्या आक्षेपार्ह ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत छत्रपती शिवाजी महाराजांची पोस्टर्स लावण्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे जनतेच्या श्रद्धेचा अवमान होत असून सामाजिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या शहर युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी धर्मादाय कॉटन फंड व बच्छराज प्लॉट परिसरातील अपमानास्पद पद्धतीने लावलेली पोस्टर झाकून सरकारविरोधात तीव्र नारेबाजी केली. संबंधित समाजकंटकाविरुद्ध तातडीने गुन्हा दाखल करून अटक करावी, अपमानास्पद ठिकाणी लावलेली पोस्टर त्वरित काढावी व अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासन व महानगरपालिकेने आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी युवक काँग्रेसद्वारे यावेळी करण्यात आली आहे. 2014 साली भाजपा सत्तेत आल्यानंतर RSS व भाजप संबंधित घटकाकडूनही महापुरुषांचा वारंवार अपमान केला जात आहे. कधी महापुरुषांच्या विचारांची तोडमोड केली जाते तर कधी त्यांच्या प्रतिमा व संदेशांचा चुकीच्या ठिकाणी वापर करून जनतेच्या भावना दुखावल्या जातात. या पार्श्वभूमीवर सध्या प्रसंगाकडे दुर्लक्ष न करता कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याचे युवक काँग्रेसचे म्हणणे आहे. या घटनेमुळे शहरात तीव्र संताप व्यक्त होत असून त्यासंबंधीची पोलीस तक्रारसुद्धा सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला युवक काँग्रेसने दाखल केली असून कठोर कारवाईची मागणी केली आहे.
या महायुती सरकारने स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आपण बघितलं की संपूर्ण शहरात जे बॅनर लावले आहेत त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो वापरला आहे. मात्र आमची हरकत याला आहे की त्यांनी हे जे बॅनर लावले आहेत ते म्हणजे जाणून बुजून लावले की काय, अशा पद्धतीने नालीवर, बारवर, उकिरड्यावर असे बॅनर लावले आहेत. तर ज्या मोदी सरकारने जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरून मतं मागितले, मात्र अरबी समुद्रात त्यांनी त्या स्मारकाची गोष्ट ते विसरले. मालवणला महाराजांचा पुतळा पडला, सन्मान त्यांना करण्यात येत नाही. तर आमचं म्हणणं आहे की कमीत कमी महाराजांचा अपमानसुद्धा करू नये. ते आपण बघितलं शहरात की कशा पद्धतीने बॅनर लावले आहेत. तर आमचं म्हणणं आहे की मोदी, शहा, फडणवीस यांनी खुशाल नालीवर आपले बॅनर लावावे, मात्र छत्रपतींचा अपमान युवक काँग्रेस कदापि सहन करणार नाही आणि 24 तासात प्रशासनाने हे सगळे बॅनर काढावे, अन्यथा युवक काँग्रेस तीव्र आंदोलन करणार.